सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. लवकर लवकर या, लाईव्ह व्हिडिओ जॉईन करा. काय करत आहात? झाले का जेवण? जेवण झालंय का सगळ्यांचं? सगळ्यांनी लाईव्हला जॉईन करा प्लीज. मी आलेली आहे लाईव्ह. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. आजचं लुक कसं आहे नक्की सांगा की. लवकर लवकर या लाईव्हला. या की लाईव्हला. कुठं गेले की सगळे? लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा. डीवी प्लीज लाईव्ह को लाईक करो. डीवी लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. लवकर लवकर या लाईव्ह. लाईव्हला लाईक करा प्लीज. डीवी लाईव्हला लाईक करा, लाईक.
लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. कुठून कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा. काय करतायत मग सगळे? झाले का सगळ्यांचं जेवण वगैरे? या की लवकर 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 लाईव्हला जॉईन करा. तुम्ही कुठून? मी बुलढाणा जिल्ह्यावरून आहे. तुम्ही कुठून बघताय लाईव्ह व्हिडिओ? बुलढाणा जिल्हा शेगाव इथून. हाय दुबली पत्नी, कैसे हो? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? लाइव को लाइक करते चलो कि सब लोग लाइव को लाइक करो. डीवी मुंबई ओ लाइक करो कि सब लोग लाइव को ज्वाइन करो, लाइव को लाइक करो. किधर किधर से लाइव देख रहे हो भी बताओ. और सबका खाना पीना हो गया कि नहीं? क्या बोल रही है आपके इधर बारिश हो रही है क्या नहीं? बारिश का क्या हाल है? येता का मुंबईला? नाही नाही, सध्या नाही. सध्या पाऊस येत आहे तुमच्या इकडे, आपण नाही येत. Kiran Joshi hi hi Joshi. Live को लाइक करते चलो कि सब लोग सब लोग लाइव को लाइक करते चलो, ज्वाइन करते चलो और चॅनल को सबस्क्राईब करते चलो. आज आपल्या इकडे खूप दिवसानं पाणी थांबलेलं आहे. आज छान ऊन निघालेले होते आमच्या इकडे, पाणी थांबलंय आज. तुझ्यासारखी बायको मिळावी राव, फिगर मस्त आहे. मिळेल मिळेल की, टेन्शन नको घेऊ. नंबर देता का? नाही नाही देत नंबर. लाईव्हला सगळे जॉईन करा.
अरे बाबा, या की लवकर लवकर लाईव्हला. कसे करताय तुम्ही? आज कोणीच नाही येत आहेत. तुमसे मिलके मैंने जाना, जाने क्या हुआ है. लगा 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 रे, अरे लगा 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 रे. इन्स्टावर आहेस का ग तू? हो, इन्स्टा I D दिलेली आहे माझी, craze dot Y three three eight five, crazy dot sorry crazy three three eight five, thirty three eighty five my craze I D, Insta I D. Link दिलेली आहे, इन्स्टा I डीची लिंक दिलेली आहे बायोमध्ये, तुम्ही नक्कीच जाऊन बघा. लिंकवर क्लिक करा तर लगेच माझा अकाउंट ओपन होईल. इंस्टाग्राम अकाउंट पण आहे, फेसबुक अकाउंट पण आहे. ओके, फॉलो करतो. Thank you so much follow करायला. पण लाईक नसेल केलं तर लाईव्हला लाईक करा. Hi dear Afridi, Hamid Afridi, hi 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 Hamid. Like केलं आहे, thank you so much like केल्याबद्दल. नकोय, मी प्रे करणार की तुम्हाला माझ्यासारखीच बायको भेटावी म्हणून. टेन्शन नको घेऊ. Thank you. क्या हो आप क्यूट परी? Thank you. कैसे हो आप प्यू क्यूट परी? मैं बहुत अच्छी हूँ, आप कैसे हो? लाइव को लाइक करो प्लीज़ पहले. सगळे लवकर लवकर या, लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. पानी वगैरह आ रहा है कि नहीं आपके इधर? आप किधर से लाइव देख रहे हो?
तुला मुलं आहेत का? हो, मला एक मुलगा आहे. Like done, thank you so much Hamid. देखो मेरे, मैं पाकिस्तान से हूँ और आप परी? मैं इंडिया से हूँ, महाराष्ट्र. Divyanshu Rajput, hi hi Divyanshu Rajput, thank you so much live join किए इसके लिए. दिल को मेरे जाने क्या हुआ है, लगा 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 रे, लगा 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 रे, लगा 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 रे, लगा प्रेम रोग. जी बिलकुल बिलकुल. डी के माया, तू पूर्ण भांगेत कुंकू का भरलं नाही? हे काय भरली तर? नजर कातील आहे राव तुझी. दिल को मेरे. संजय मुंडे नमस्ते. झालंय का जेवण? हो, माझं जेवण झालेलं आहे. तुमचं जेवण झालंय का? काय करत आहात तुम्ही? Thank you so much. मैंने सोचा आप अब मुझे प्यार गुस्सा करोगे. क्यों भाई, क्यों गुस्सा करेंगे? मला तुझ्यासारख्या वडल्या पोरी लय आवडतात ग. असं काय? रोहित नरवेकर नरवेकर हाय रोहित, कशी आहेस? मस्त मस्त, मी मस्त आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कसे आहात? सगळे लाईव्हला जॉईन करत चला की.
आज काही तेवढे व्ह्यूज येत नाही आहेत.